आणि तुम्ही आम्हाला काय करून केला योगायोगानं आमच्या दोघ बहिणी उमेदवार आहेत त्याला अक्कल तर पाहिजे शंभर मध्ये पन्नास महिलांची मतं असतात यांच्या महिलांनी जरी मत दिलं ना मत दिले राऊन क्या होगा रे आज या ठिकाणी आमच्यावर टीका करून गेले अरे लोकसभा चालू लोकसभा आई है गली गली मेरे भारत की वृंदावन है कह रही है धरती कह रहा है गगन वही गीत दौराया है कहो से हम हिंदू है हिंदुस्तान हमारा है आणि आज या देशामध्ये जे मोदीजींनी राम मंदिर उभं केलं आम्ही पण बनायचो मंदिर कब बना तारीख कब बताएंगे मंदिर बन बन आता मंदिर पण झालं तारीख पण झाली आणि आता हे राऊत यांना माझा सवाल आहे अपने भाषणा ऐसी पहले शुरुआत हो शिवाजी पार्क पर गोड्डे और बस्तर भी कार्य करता है तमाम हिंदू भागवानों वगैरह नवा निर्माता आता का शुरूआत होती है तमाम देशभक्तान हिंदू शब्द से तुमने इतना क्यों कुरान रान बचाया राहुल लगता है बाप तुम्हारा रूस या जापान से आया कहो धरती कहो गगन वही की गौराया है कहो कर से हम हिंदू हैं हिंदुस्तान आणि ही लढाई ही लढाई रक्षाताईची लढाई नाही आहे ही लढाई स्मिताताईची लढाई नाही आहे हे पाचशे चौवेचाळीसचे उमेदवार उभे आहे ना हे नावाला उभे आहे पाचशे चौवेचाळीस ठिकाणी आपले उमेदवार आहे नरेंद्रजी दामोदर मोदी आणि आम्हाला जे मतदान करायचं आहे ते मतदान रक्षाताईला करायचं आहे ना ते मतदान आम्हाला स्मिताताईला करायचं आहे ते मतदान आमाला रक्षा तैला स्मिता ताइला ना करता मोदी मतदान भी मतदान ये लहर है मोदी ईमानदारों के लिए लहर है मोदी पैमानों के लिए जहर है मोदी और देश की गद्दारों के लिए कहर है मोदी माला तरी अशा वीर मन अशा सूर मानसाला अशा विकास हा जळगाव जिल्हा कायम भाले किल्ला राहिलाय कैलासवासी उत्तमराव पाटलांपासून या मतदारसंघामध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टीची युती राहिली आहे आणि पासून आदरणीय गुणंतराव सरोदर साहेब असतील त्यावेळेस पासून आदरणीय उत्तमराव पाटील असतील त्याच्यानंतर एम के अण्णा असतील एटी नाना असतील उन्मेश पाटील असतील आतापर्यंत रक्षा काही असतील दोघं लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टीचे खासदार या ठिकाणी निवडून आलेल्या आधी राष्ट्रवादी आता आमच्या आपल्यावरून आलेली आहे त्यामुळे आम्हाला चिंता करण्याची गरज नाही आहे अनिल दादा तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही नशी नशिमान आहे आम्हाला मंत्री व्हायला देवेंद्र भवना अडीच वर्ष आम्हाला राबणा करायला ला करा लागल्या करा ना भाऊ करा ना भाऊ करा ना भाऊ तुम्ही तो साडेतीन वर्षामध्ये असा पिक्चर लावला की नाही आणि आता तुमच्या आंबड्याचे लास्ट मला चेक करावा लागेल मंगळ ग्राहवा जाऊन मंत्री बी तुम्ही आणि खासदार बी तुमचा लक्ष ठेव बाजूला मी राहतो त्या रंगावरून जावं लागतंय तुम्हाला रक्षात नाथा नाथाबापू मी समजालो आणि मला तरी असं वाटत की आमच्या या दोघिनी या दोघं भगिनी उभ्या आहेत या दोघे वगिंच्या मागे शिवसेनेची ताकद आहे भाजपची ताकद आहे राष्ट्रवादीची आहे राज्यसभेची आहे आमच्या आरपीआयची ताकद आहे आमचे जोगेंद्र कवारे साहेबांची ताकद आहे मनसेची ताकद आहे या सगळ्या ताकदी एकत्र झाल्यामुळे आम्ही पण पर खानपर्वापर्यंत शांत होतो पण नाग खाली आणि नक्की खी तो धंदा आहे माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी या जिल्ह्याची ख्याती सांगितली की हा जिल्हा बैनाबाईचा जिल्हा आहे अरे संसार संसार जसा तवा असल्यावर आधी हाताने टक्कि मग मिळते भाकर काल माझे मित्र आणि माझे आवडते खाद्य संजय राय राऊत नावाचा माणूस इकडे येऊन गेला आणि जेव्हा इथे येतात तेव्हा माझ्यावर बोलल्याशिवाय त्यांना आनंद होत नाही खरं म्हणाल गेलं तर महिला इकडे बसल्या आहेत नंतर आयराणीमध्ये मी इतक्या घाखांशिवाय दिल्या असतात त्याच्या बाबालाही ते आठवण झाली नसती सांगायचा अर्थ असतो की हा खानदेश आहे कांदबाईचा देश आहे खानदेश आहे इथे येऊन ते काय बोलून गेले ज्या पक्षाबरोबर आपण पंचवीस तीस वर्ष काढली त्या पक्षाला आपण फाडकव म्हणतात ही तुमची संस्कृती आहे ही वंदनीय शिवसेना प्रमुखांनी आम्हाला शिकवलंय गुलाबराव पाटील आणि चार टकले चालले गेले त्याला माहिती नाही चार लोक ना काय काम करतात मनावात ते चार जण गेले मग देवेंद्र भोस तर कोण आला हे चार खांदी झाले मी आगे झाला कोणतं चिल्लर राम बोलो भाई राम आणि मोदीजींवर टीका करण्याची यांची लायकी नाही आहे मी त्यांना आज आवाहन करतोय आमच्या नेत्यांच्या समोर देवेदींच्या समोर की विधानसभेची निवडणूक अजून सहा महिन्यावर आहे खरं राजाराम राऊतची अवलाद असेल जळगाव मध्ये आडवा केला नाही तर माझ्या बापाचं नाव लावणार नाही आमच्या मत घ्यायची आमच्या मतावर खासदार व्हायचं तुला आमच्यावर टीका करायची अरे थोडीशी लायकी असेल थोडी लाज असेल थोडासा खार असेल तर राजीनामा दे मला माहिती आहे आला किती उपडस करतो असं करतो मग तू काय बाळासाहेबाची स्टाईल करतो काय बाळासाहेबाच्या नखाची परबरी करू शकत नाही तुम्ही मोदीजींना विश्वास मोदीजींवर टीका केली मोदीजी कोण आहे त्यांना माहीत नाही गरीबांचा विश्वास आणि गरीबांचा विश्वास म्हणजे मोदीजींची गॅरंटी आहे देशाची सुरक्षितता म्हणजे मोदीजींची गॅरंटी आहे देशची मजबूत अर्थव्यवस्था म्हणजे मोदीजींची गॅरंटी आहे सुरक्षित संविधान म्हणजे मोदीजींची गॅरंटी आहे विश्वास सन्मान म्हणजे मोदीजींची गॅरंटी आहे दस साल में पाकिस्तान की फाटती है मोदीजीची गॅरंटी आहे तुम जगा जा दो आणि मला खात्री आहे तेरा तारखेला भरपूर ऊन राहणार आहे सकाळच्या वेळेस आपण मतदान करायचं आहे बारा वाजेच्या जो जास्तीत जास्त मतदानाची टक्केवारी करेल निश्चितपणाने त्या बूथ प्रमुखांची निवड सुद्धा आपल्या पक्षाकडनं केली गेली पाहिजे अशी विनंती आदरणीय गिरीश बोन्ही या ठिकाणी करणार आहे आता स्पर्धा लावा तुमच्या दाम्याची लावा तुमच्या चाळीसगावची लावा आमच्या जळगाव राणीची लावाचोऱ्याची लावा चाळीस गाव की चाळीस गावाची लावा राजू मामाची लावा मामा नोकरीतून चालतो नोटीत चालतो इथून वाचला तरी मामा तिथून वाचला तरी मामा त्यामुळे लाव पाई कोणत्या मतदारसंघामध्ये कोणत्या बूथवर जास्त मतदान आमचा कार्यकर्ता काढतो असा उत्कृष्ट भूत प्रमुख म्हणून त्याचा आपण या ठिकाणी पारितोषिक दिलं पाहिजे असं मला या ठिकाणी वाटत आणि मला खात्री आहे की आपण सगळेजण या सुंदर अशा विश्वाच्या कार्य करता सगळेजण आपण या ठिकाणी एक व्हाल की कोटी कोटी हो का दोन उठाकर मागेंगे सौगन छत्रपती की खाते है की भगवात आहे जिस धरती पर जन्म लिया है छत्रपति ने उसे हम अपनी माँ कहलाएंगे अगर उठे उस धरती पर किसका भी हाथ तो उसके हाथ काट दिए जाएंगे सौगंद छत्रपति की खाते है कि लहराएंगे कोई कहते हैं कश्मीर की बात कोई कहते हैं वजीर आजम की बात हम तो उनको यह बता देंगे कश्मीर तो छोड़ दो तो मेरे भाई तुम तो हिंदुस्तान की मट्टी भी ना ले पाओगे अगर भूल गए हो हिंदुस्तान पाकिस्तान जंग की बात अब्दुल हमीद भी थे हमारे साथ यादीलाय के सौगंद छत्रपती की खाते है की भगवादे आज आमच्यावरती बरीच टीका करून गेले आहे पण साहेब लोकांची खरं धन्यवाद दिले पाहिजे मी साडेआठ ते च्या दरम्यान बाळजी एक लग्न करून साडे दहा वाजता ज्यावेळेस गोविंद हॉटेलपाशी गेलो तेव्हा चाळीस गावचे आप्पा चाळीस गावचे कार्यकर्त्यांना मी विचारलो तुम्ही किती वाजता निघाले आई शपथी लोक साडेआठ पासून निघाले साडेआठ पासून असे लोक त्यांच्या पांठी मध्ये नाहीये रोजगार हमी आधी पुनी आणि आर्धी म्हणी आपले कार्यकर्ते कसे रोजगार हमी पुनी ने पु त्याच्यामुळं मला खात्री आहे की आपण तेरा तारखेला दमदारी जिथं कमा दिसेल बाकी खोच विचार करणे का नाही आहे आपल्याला मोदीजींना पंतप्रधान करायचं आहे जळगाव लोकसभा आणि रावेर लोकसभा मधून मोदीजींना निवडून द्यायचं आहे आणि त्या मोदीजींना निवडून देण्याकरता आपल्या सगळ्यांना आई जगदंबा उदंड आयुष्य देऊ बदंड शक्ती देऊ तेरा तारखेला तुम्ही कमलाचं बटन दाबो आणि समोरचा आमचा सत्यान हा हिंद